पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. पशुपालक मित्रांनो, दूध व्यवसायाची आजची सध्याची परिस्थिती काय आहे ह्या विषयावर जर आपण चर्चा करूया. दुधाचे दर स्थिर नाहीत, पण पशुखाद्याचे मात्र दिवसेंदिवस दर वाढलेले दिसायला लागलेत. सरकी अडतीस रुपये गेली, त्याचबरोबर पशुखाद्याचे दरसुद्धा चौतीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपयेपर्यंत यांनी नेला. म्हणजे याची दयामया ह्या पशुखाद्यवाल्यांना पण नाही. गोठ्यामध्ये येणाऱ्या अडचणी, याच्यामध्ये दवाखान्याचा खर्च वाढतो, तिथं कुठं कमी झालेलं दिसत नाही. डॉक्टरांची फीसुद्धा कमी झालेली दिसत नाही. दूध संघाने सुद्धा या ठिकाणी दुधाचे दर कमी केले आणि एकंदरीत दुधाच्या उत्पादनाचा खर्च पंचवीस रुपये ते अठ्ठावीस रुपयेपर्यंत आला. आता पशुपालक मित्रांनो, उत्पादन खर्च आहे पंचवीस ते अठ्ठावीस रुपये आणि दुधाचा दर मिळाला अठ्ठावीस ते तीस रुपये. म्हणजे त्या तरुणांनी दोन रुपयासाठी हा व्यवसाय करायचा का? याच्यामध्ये गाय मोठ्या अडचणीत आली. आणि आता म्हैस ह्या विषयावरती जर बोलायचं झालं तर म्हशीच्या दुधाचे दर किंवा भाव हे स्थिर आहेत. आता दुधाच्या उत्पादनावरती जर बघितला, म्हशीमध्ये खर्च हा पस्तीस ते अडतीस रुपये आणि किरकोळ विक्री हा सत्तर रुपयाचा विषय आहे. आता डेअरीला जर गाठलं तर अठ्ठावन्न, साठ, बासष्ट रुपयेपर्यंत मिळतो. आता जर किरकोळ विक्री जर बघितली तर पासष्ट रुपये ते आज सत्तर रुपयेपर्यंत हा भाव मिळू शकतो. एकंदरीत काय, ह्या दूध व्यवसायामध्ये ही आज सध्याची परिस्थिती, कामगाराची अडचण, आज कामगार मिळत नाहीत. एकंदरीत बघितलं तर हा गाय पाळणारा पशुपालक हा प्रचंड या ठिकाणी अडचणीत आलेला आहे. आता याला पुढे पर्याय काय, किंवा या दूध व्यवसायामध्ये जर टिकायचं असेल तर आपल्याला काय काय पर्याय शोधले पाहिजेत? तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण दूध वाढवायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे तर आपण ब्रीडिंगवरती काम करायचं आहे. पर हेड जर दुधाचं उत्पादन वाढवलं तर उत्पादन खर्च आपोआप कमी होतो. म्हणजेच जातीवंत जनावरांची पैदास आपल्या गोठ्यामध्ये झाली पाहिजे. आणि दोन नंबरला दुधाचा रेट पण वाढला पाहिजे. आता दुधाचा रेट वाढायचा आहे म्हणजे ते का आपल्या हातामध्ये नाही, पण आपल्या हातामध्ये हे आहे की आपण दुधाची किंमत वाढवायची असेल तर किरकोळ विक्री दुधाची करायला पाहिजे. नाहीतर आपल्याला दुधामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करायचं असेल तर आपल्याला दुधापासून कुल्फी बनवणं, बासुंदी बनवणं, श्रीखंड, आम्रखंड, खवा, पनीर असे बाय प्रोडक्ट्स आपल्याला करावे लागणार आहेत. आता थोडक्यात काय तर आपण ब्रीडिंगमध्ये काम केलं पाहिजे, the per head दुधाचं उत्पादन वाढवलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या दुधाला जर किंमत जास्त मिळायची असेल तर दुधाचं उपपदार्थ. आता या दूध व्यवसायामध्ये मी यशस्वी का झालो तर त्याचं सिक्रेट जे आहे किंवा त्याचा जो काय विषय आहे मी तुम्हाला आज या ठिकाणी मी दाखवणार आहे. आज माझ्या गोठ्यामध्ये मला मिळालेलं जे काय दूध आहे त्या जनावरांच्यापासून, मग ते गाईचं असेल किंवा म्हशीचं असेल, तर ते म्हशीचं दूध आम्ही सत्तर रुपयाने विकतो. इथं दोन पैसे आम्हाला राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या दुधाचे उपपदार्थ बनवल्यामुळं आज दूध जवळजवळ शंभर रुपये लिटरच्या वरती जातं. म्हणजेच काय, दुधाचा रेट हा मी स्वतः ठरवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मला यश जर कुठलं दुधाबरोबर जर मिळालेलं असेल तर ते वासरू संगोपनातनं. आज मी तुम्हाला माझ्या गोठ्यामध्ये गाईच्या पाड्या असतील किंवा म्हशीच्या रेड्या असतील ह्या कशा पद्धतीनं संगोपनात तयार केल्या, माझं व्यवस्थापन काय ताकदीचं होतं, त्याचबरोबर त्याला व्यायाम कशा पद्धतीनं दिला, तिला ज्या त्या वयानुसार आम्ही कुठले कुठले प्रोडक्ट आपण वापरले हे तुम्हाला अगदी सविस्तर या ठिकाणी मी तुम्हाला मार्गदर्शन करायचं आहे आणि तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये यशस्वी व्हायचं आहे. आपल्या गोट्यामध्ये जातीवंत जनावरांची पैदास पण करतो, पण ज्यावेळेला मी जातीवंत जनावर खरेदी केली, याच्यामध्ये गाय असेल, याच्यामध्ये म्हैस असेल, तर बारा लिटरच्या वरती आणि जवळजवळ सोळा ते अठरा लिटरपर्यंत मी म्हश-, मुरा म्हशीत खरेदी केल्या. आणि गाईमध्ये बोलायचं झालं तर वीस लिटरच्या वरती मी म्हशी म्हणजे गाई पण या ठिकाणी खरेदी केल्या. पण त्याच्या पोटाला जन्माला येणाऱ्या ज्या रेड्या होत्या किंवा ते ज्या म्हणजे कालवडी होत्या त्या चांगल्या जन्माला यायसाठी मी सिमेंटचा पण या ठिकाणी चांगला वापर केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज ह्या समोरच्या बाजूला ज्या रेड्या दिसतात ह्या दूध बंद झाल्यानंतर त्या आमच्या कामगार लोकांनी आमच्या ताब्यामध्ये दिल्या. म्हणजे म्हैस आटली की ती म्हैस मुक्त गोट्यामध्ये फिरायला जाते आणि त्याचबरोबर त्या म्हशींच्या कालवडी म्हणजे म्हशींच्या त्या रेड्या ह्या आमच्या ताब्यामध्ये येतात. तिथं मुक्त गोट्यामध्ये सोडलं जातं. त्याचबरोबर त्यांना सकाळ संध्याकाळ पोट भरून हिरवा चारा दिला जातो, सुका चारा, टी एम आर दिला जातो. त्याच्यामध्ये लॅक्टेशनसारखं मिनरल मिक्सचर या ठिकाणी वेटरिना कंपनीचं दिलं जातं. त्याचबरोबर त्यांना चोवीस तास पाण्याची या ठिकाणी सोय केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा अकरा बारा महिन्यापासून ते पंधरा ते सोळा महिन्यापर्यंतचा हा जो ग्रुप आहे तर त्याला व्यवस्थापन. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण कासेला ज्यावेळेला आपण रेडी किंवा रेडी सोडतो त्यावेळेला आम्ही याचं सुरुवातीला दूध तर एक एक थान आम्ही देतच होतो, कारण आम्हाला घरची रेडी तयार करायची आहे. सुरुवातीला आम्ही काय केलं, प्रत्येक रेडीला पंचवीस पंचवीस मिली अगदी पंधरा वीस दिवसानंतर ते जवळजवळ चार साडेचार महिन्यापर्यंत आम्ही बोविग्रो दिलं, कारण त्याची चांगली वाढ व्हावी, जनावराला कातडीला चांगली चमक यावी, चांगली शायनिंग यावी, यासाठी रेड्या देखण्या दिसाव्यात, यासाठी आम्ही त्या त्या काळामध्ये आम्ही चांगली तिची काळजी घेतली. व्यवस्थापनामध्ये जंताचं औषध त्याला वेळच्या वेळी दिलं, लसीकरण दिलं. सुरुवातीचं चार महिने आम्ही चार साडेचार महिने बोविग्रोसुद्धा दिवसाला पंचवीस मिली त्यांना दिलं. त्याचबरोबर आता कामगारांनी ह्या रेड्या बारा ते सोळा महिन्याच्या ग्रुपमध्ये आणून टाकल्या. आता यांना बेस्ट काप आम्ही दिलेला आहे. दिवसाला पंचवीस ग्रॅम ती पावडर ही चाऱ्यामध्येच आम्ही टाकून देतो, जेणेकरून त्यांच्या अंगावरती शायनिंग व्हावी. त्याचबरोबर जे अवयव आहेत त्या अवयवांच्या चलनवलनासाठी त्याची गरज असते. सगळ्यात महत्त्वाचं, अवयवांची वाढ चांगली होऊ देत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या जी कास असते, जिथं दुधाच्या ग्रंथी असतात त्यासुद्धा चांगल्या ॲक्टिव्ह व्हाव्यात, हा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे. आता त्याचबरोबर मी तुम्हाला पुढचा तुम्हाला मी ग्रुप दाखवतो की जिथं तुम्हाला माझ्या दुधातलं दूध व्यवसायातलं मोठं यश तुम्हाला तिथं बघायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, हे आहे माझ्या दूध व्यवसायातलं सगळ्यात मोठं यश. हा जो ग्रुप आहे हा चौदा ते सोळा महिन्यापासून ते तीस महिन्यापर्यंत ह्या म्हशीच्या रेड्या.
अतिशय जातीवंत समजून घ्या. त्याचबरोबर माझ्या व्यवस्थापनातून तयार झालेल्या ह्या सगळ्या कालवडी म्हणजे ह्या म्हशीच्या रेड्या, आता शेवटचा जो टप्पा होता त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे सोळा महिन्यापासून ते अगदी तीस महिन्यापर्यंत आम्ही काय केलं, माझा यायच्या अगोदर जो शेवटचा टप्पा असतो तो आम्ही व्हेट्रिना कंपनीचं हिपग्रो या ठिकाणी दिलेला आहे. आता याचं जे प्रमाण होतं दिवसाला पंचवीस ग्रॅम ह्या हिशोबानं आम्ही त्या ठिकाणी त्याला दिलेलं आहे. आता मुक्त गोठा, चोवीस तास पाण्याची सोय, वेळच्या वेळी जंताचं औषध आणि त्याचबरोबर टी एम आर बरोबर आम्ही दिलेलं ते हिपग्रो. आणि या सगळ्याचा विषय जर केला तर यांचा जनावराचा माज नियमित आला आणि सगळी गाभण गेली. आज ह्या जवळजवळ पंधरा सोळा या रेडीमध्ये आज आठ म्हशीच्या रेड्या या ठिकाणी गाभण आहेत. आज यांची जर आज हरियाणामध्ये याची जर किंमत बघितली तर दीड ही जर व्यायला झाली तर दीड लाख रुपयाच्या आत ह्यातली एकही रेडी मिळणार नाही. एवढ्या जातीवंत आणि एवढ्या क्वालिटीच्या रेड्या या ठिकाणी तयार केल्यात. या बरगडी जर बघितल्या सगळ्या अगदी चरबीन आणि मासानं फुल्ल भरलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जाग्यावरती शिंग किंवा ज्याला आपण रिंग म्हणतो अशा क्वालिटीच्या ह्या रेड्या तयार झाल्यात. ह्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय, हे का झालं, तर व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. आता मी दाखवतो की व्यवस्थापनातून तयार होणारी कालवड ही शेवटच्या महिन्यामध्ये कशी दिसते. आता ही जर बघितली तर ही माझी मुरा म्हशीची रेडी, आता हिला दहावा महिना झाला आहे. ही जर स्ट्रक स्ट्रक्चर जर बघितलं किंवा हे जर रूप बघितलं तर अतिशय देखणं, सगळ्यात महत्त्वाचं बॉडीचा स्कोअर चांगला, त्याचबरोबर त्या जनावराची तब्येत इतकी जबरदस्त दिसते की आज या ठिकाणी ही असं जनावर जर निवडायचं झालं तर दीड लाख रुपयाच्या सुद्धा आत मिळणार नाही, त्याच्यावरतीच घ्यावं लागेल अशा क्वालिटीचं जनावर. व्यवस्थापनातनं तयार झालेली ही कालवड, तिच्या कासेची रचना किंवा अजून त्याला भरपूर स्पेस आहे. अजून पाच सहा दिवसानंतर अगदी सांगायचं झालं तर त्या लघवीच्या जागेपासून ते बेंबीपर्यंत दूध आत्ताच गेलंय, म्हणजे अजून ती देखणापणा तिला येणार आहे. त्याचबरोबर त्याच्या आडरची साईज किंवा तिथं त्या रक्ताच्या शिरा, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ह्याला सगळं श्रेय द्यावं लागेल व्यवस्थापनाला. दादानो, हिरवा चारा, सुका चारा, त्याबरोबर त्याच्यामध्ये असणारं मिनरल मिक्सचर म्हणजे लॅक्टेशन, त्याचबरोबर यांना वेळच्या वेळी जंताचं औषध, त्याचबरोबर लसीकरण, मुक्त गोठा, चोवीस तास पाण्याची सोय आणि त्याचबरोबर आमचं त्याच्याकडे असणारे बारखावे, आणि या सगळ्याचं हे श्रेय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे रिझल्ट आहेत ते दुधाचे, चिकाचं प्रमाण किंवा आठ दहा दिवसामध्ये दुधावरती आलेली जर बघितलं तर आज पहिल्या पहिल्या वेताला बारा लिटर चौदा लिटर दूध देखील आज या ठिकाणी मिळालेलं आहे. पशुपालक मित्रांनो, ह्या दूध व्यवसायामध्ये जर टिकायचं असेल तर आपण काय शिकलो, तर सगळ्यात महत्त्वाचं ब्रीडिंग. तुमच्या गोठ्यामध्ये असणाऱ्या ज्या गाई म्हशी आहेत त्यांच्या पोटाला जन्माला येणाऱ्या ज्या म्हशीच्या रेड्या, गाईच्या पाड्या ह्या जातीवंत असायला पाहिजेत.
आणि जास्त दुधाळ जनावर असायला पाहिजेत हे आपण शिकलो. त्या दूध व्यवसायामध्ये मी का टिकलो तर जातीवंत जनावरं तयार केली, पर हेड दुधाचं उत्पादन वाढवलं. आज म्हशीमध्ये बारापासून ते जवळजवळ अठरा लिटर दूध देणाऱ्या म्हशी माझ्या गोठ्यामध्ये तयार झाल्या, म्हणून या दूध व्यवसायामध्ये मी टिकलो. सगळ्यात महत्त्वाचं माझं व्यवस्थापन तर चांगलं आहेच आहे, पण कंपन्यांचा घेतलेला आधार, कंपनीचं घेतलेलं मार्गदर्शन, त्याच्यामुळं लवकरात लवकर त्या माझ्यावरती आणता आल्या आणि त्या लवकरात लवकर गाभण देखील गेल्या आणि त्या दुधावर देखील आज मिल्किंग मशीनवरती सुद्धा त्या रेड्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी काय केलं, ह्या दुधाला दर चांगला मिळू देत यासाठी म्हशीचं दूध मी सत्तर रुपयाने विकलं, गाईच्या दुधाचे मी बाय प्रोडक्ट केले, खवा केला, पनीर केलं, बासुंदी केली. आता काही दिवसामध्ये मी कुल्फीमध्ये सुद्धा उतरणार आहे. यासाठी काय करायचं आहे आपल्याला असे विचार करावे लागणार आहेत. आणि याच्यामुळं काय झालं, दुधाला रेट चांगला मिळाल्यामुळं आज ह्या दूध व्यवसायामध्ये मी आज टिकून आहे. तुम्हालाही असं टिकायचं असेल तर ब्रिडिंगवरती लक्ष द्या, पर हेड दुधाचं उत्पादन वाढवा आणि दुधाचा रेट जास्त मिळवण्यासाठी दुधामध्ये उपपदार्थ करण्यासाठी तुम्हाला उतरलं गेलं पाहिजे. धन्यवाद.